असणाऱ्या अपेक्षा आणि त्यांच्या मूलभूत सुविधाच्या संबंधाने ज्या काही मागण्या होत्या, त्या पूर्ण करण्याच्या संबंधाने तत्कालीन सभागृहातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे आजच्या निवडणुकीला सामोरं जात असताना मागच्या काळामध्ये केलेल्या कामाचा असणारा वचनपूर्ती आणि आजच्या निवडणुकीच्या नंतरच्या पंचवार्षिक काळामध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या महायुतीच्या या माध्यमातून येणाऱ्या सत्तेमधल्या आमच्या या शिलेदाराकडून काही आश्वासन या ठिकाणी देत आहोत व त्याची वचनाची पूर्तता करण्याचा एक दृष्टिक्षेप आपण आपल्यासमोर विकास काम करण्याच्या संबंधाने एक संकल्प आम्ही केलेला आहे. त्या संदर्भामध्ये किनवट शहर आणि ग्रामीण भागामधल्या सर्व प्रतियश पत्रकारांच्या साक्षीने वचननामा आणि वचनपूर्ती याचं प्रकाशन व्हावं अशा पद्धतीची महायुतीच्या सगळ्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची इच्छा होती. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित सर्व सन्माननीय लोकप्रिय दैनिकाचे पत्रकार, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, आदिवासी सेवक, आमचे वडील बंधू नारायणरावजी श्रीराम साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किनवट माहूर विधानसभेचे प्रमुख आमचे सहकारी वैजनाथजी करपुडे पाटील, शिवसेनेका तालुका प्रमुख आमचे बालाजीराव मुरकुटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष बाळू पाटील, किनवट नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, सध्या नगरपालिकेचे उमेदवार आमचे साजिद खान, किनवट माहूर भागातील भारतीय जनता पार्टीचे आमचे युवा नेते ॲडव्होकेट रमणजी जायभाय, नांदेड जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती तथा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष तथा विद्यमान संचालक भारतीय जनता पार्टीचे नेते दिनकरजी दहीफोडे, आमचे कदम गुरुजी, दुसरे आमचे कोलारीकर सर, किनवट विधानसभेचे निवडणुकीचे प्रमुख बाबुरावजी केंद्रे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, साधारणतः किनवट नगरपालिकेला 2019 ते 2024 पर्यंतच्या कालावधीमध्ये 180 म्हणजे साधारणतः 200 कोटीच्या आसपास आपण निधी केने वेगवेगळ्या विकास कामाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रस्तावित होते आणि उपलब्ध करून घेतलेले आहे. त्यामध्ये फार मोठी अशी यादी आमच्याकडे आहे. बऱ्याचशा गोळी आपल्या लोकप्रिय दैनिकाच्या माध्यमातून या गावामध्ये, शहरामध्ये वेगवेगळ्या कामाचे भूमिपूजन करत असताना तशी वर्तमानपत्रातून प्रसिद्धी देऊन त्याचे भूमिपूजन सुद्धा आम्ही केलेले आहे, आपल्या सगळ्यांना द्यात आहे. विकास कामाची एकूण जर यादी जर बघितली तर मला वाटते साधारणतः 2 तास लागतील एवढं मोठी यादी आमच्याकडे आहे. आम्ही दावा करणार नाही की 100% पूर्ण आम्ही शहरामधले विकास कामं पूर्ण केलेले आहेत, परंतु एवढं खरं आहे की लोकांच्या अपेक्षेपेक्षा जास्त भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आमच्या असणाऱ्या नगरपालिकेतल्या नगराध्यक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या शहरामधल्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी निश्चितच प्रयत्न केला, असा अगदी मी ठामपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून या ठिकाणी प्रकाशित आमच्या वचनपूर्तीमध्ये काही ठळक या ठिकाणी आम्ही काही मुद्दे दिलेले आहेत. तुमच्याकडे तसं वचननामा सुद्धा दिलेले आहे, आपल्याला त्या खोलात जात नाही.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.